संभाजी वाबळे, हिंगोली तालुक्यातील बोराळा या गावातील ही अंगणवाडी आहे आणि या गावामध्ये जवळपास दीड हजार लोकसंख्याचं गाव आहे आणि या अंगणवाडीमध्ये शिकत असलेले विद्यार्थी पन्नास ते साठ विद्यार्थी आहेत. पण अंगणवाडी ही मागील पंचवीस ते तीस वर्षापासून बांधकाम झालेली आहे. त्यानंतर कधी इकडे गव्हर्नमेंटने स स म्हणजे कलेक्टर साहेबांनी व शिवसाहेबांनी कधी अंगणवाडीचं विचार न करता या अंगणवाडीला मेंटेनन्स काय असतं हे ही अ, माहीतच नाही आहे. आणि विशेषतः म्हणजे आपण एका बाजूने काय म्हणतो, बाबा मुलाच्या शिक्षणाचं भवितव्य आहे. काय शिक्षणाचं भवितव्य आहे? आज या ठिकाणी छोटे छोटे बालक आपले छत गळायला लागले. बघा तुम्ही, पूर्ण छतामध्ये अ, रूममध्ये पाणी साचलेलं आहे. ही दुरावस्था या बोराळा गावाच्या अंगणवाडीची आहे. इथे ना कोणी ग्रामसेवक कधी येत जातो, ना कधी सरपंच ना उपसरपंच कधी इकडे फिरकून बघत नाही आहेत. म्हणून आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की या अंगणवाडीचं एकदा तुम्ही बघून जा व आम्हाला नवीन इमारतीची अ, पूर्तता करा, एवढीच मी अ, प्रशासनाकडून अ, मागणी करतो. अ, त्यांचे खूप खूप दिल्यानंतर आभार मानतो.